नमस्कार. आज सुंदर असा पाऊस लागतोय आणि वारा वगैरे छान सुटलेला आहे आणि मी त्या त्या पावसामध्ये छानपैकी थोडं म्हटलं संध्याकाळचे लगभग साडेपाच झालेले आहे. मी आज वॉकिंग करायला जाऊ म्हटला तर सुंदर असा पाऊस, ढगाळ वातावरण हे तुम्हाला दिसतंय ना, हे पहा. असं सुंदर वातावरण झालेलं आहे. रिमझिम पाऊस पडतोय, मध्ये मध्ये ढगाळ वातावरण आहे, दमट असा वारा सुटलेला आहे. ह्या गोष्टी सर्वांना आपण पाहताच असं वाटलं की चला आता लगभग पावसाळ्याला एक महिना झालेला चालू आहे बरं का मंडळी, परंतु आजचा खरा दिवस आहे पावसाचा असं समजून घ्यावं, कारण की मृग नक्षत्र तर पूर्णपणे कोरडंच गेलेलं आहे. आपल्या सर्वांमध्ये बऱ्याच लोकांना पाण्याची टंचाई वगैरे अजून आहे, पण आमच्या या आंबोली आणि चौकूळ भागामध्ये तर तशी पाण्याची टंचाई मुळीच नाही आहे, कारण देवाची कृपा म्हणायला पाहिजे. आणि आज मी एक हा छान रेनकोट घातला. रेनकोट म्हणजे ॲक्च्युली मला जुन्या पद्धतीने थोडंफार दाखवायचं होतं, पण मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये जरूर दाखवणार आहे. आणि छत्री आणलेली आणि अशा या सर्व गोष्टी झेलून घेऊन जाणं म्हणजे एक अनोखी बात आहे नाही का मंडळी. पाऊस लागतोय इथे थोडंफार हे पहा, आपण इथनं पूर्वी काही व्हिडिओ शूट केले होते मंडळी, परंतु असा हा पावसाचा झिलमिल सीतारंग तारंग म्हटल्यावर पावसाचा रिमझिम पाऊस आणि त्याचबरोबर धुकं आणि वारा तर एकदम सुंदर असं सुटलेलं आहे, गार असं छानपैकी. आणि ह्या सर्व गोष्टीमुळे एक अनोखी मजा यायला लागली. तर आता मी खास याचा आनंद लुटायला चाललेलो आहे आणि माझ्यासोबत तुम्ही आहातच, कारण आपल्याला माहिती आहे वर्षातून एक वेळा पहिला पाऊस म्हणजे आपण अति अतितृप्त असतो, कारण प्रत्येकाला हवा हवा असं वाटतो. जो जो ऋतू आपल्याकडे असतो ना तो तो ऋतू ज्यावेळी फर्स्ट टाईमला चालू होतो त्यावेळी, आणि एकांतरिक नाही जर चालू झाला तर आपण निराश मनावर आणतो, आणि जर चालू झाला तर आपल्याला हवा असा वाटतो. ज्यावेळी आपल्याला थंडीवेळी, ज्यावेळी थंडीच्या दिवसामध्ये थंडी नाही असेल तर आपण एकदम विचार करतो बाबा थंडी पाहिजे होती, कारण थंडी गुलाबी हवा. अशा प्रत्येक ऋतू हा ऋतूचा हा जो प्रत्येकाची स्टेप आहे ही आपल्या प्रत्येकाला हवी असते. आणि ह्या गोष्टीमुळे ह्या चक्र कालचक्र हा चाललेला असतो, ह्या चक्रावरतीच असं चाललेलं असते मंडळी. तर वा छान वाटलं मला. हे पहा सुंदर असं पाऊस, वारा बिरा लागतोय आणि बरं वाटतं नाही का. तर मंडळी आता आपण खास इकडे बघू, आपल्या तसं इथं पाण्यासारखं काय खास नाही आहे, पण मी प्रयत्न करतो काय आपल्याला मिळते का इकडे आपल्याला. हां, इथं आपल्याला काहीतरी सापडलेलं आहे, आपल्याला पाहायला हरकत नाही. चला आपण तिथे आतमध्ये जाऊ.
म्हणजे यंदा लेट जरी पाऊस झाला तरी चौकूळ गावामध्ये जरी एकदा असा पाऊस लागला, एक दोन वेळा जरी पावसाची अशी लागली तरी बस होतो, काफी होते आपल्याला, भरपूर होते पावसाच्या, काही शंकाच नाही. पण असंच आता हा खरा पावसाचा सीझनच चालूला आहे, हरकत नाही. मी आता इथे छानपैकी थोडं पावसामध्ये तिकडे एन्जॉय करणार असून तर मला आतमध्ये थोडं जावं लागेल आणि मी मजा करणार आहे. कारण आता मी ॲक्च्युली इथनं दोन ते तीन किलोमीटर थोडंफार मला लांब जायचं होतं. हां मंडळी, मला हे म्हणायचं होतं की आपण अशा बऱ्याच ठिकाणी आपल्या आंबोली चावकुलमध्ये तर वारा पाऊस तर फुल असतो. आता कुठेतरी आज सुरुवातच झालेली आहे. आणि मंडळी आज खास हे केलं की ह्या सर्व गोष्टीमुळे आपल्याला एक अनु एक वेगळा अनुभव येतो आणि अनुभवला जातो, तो म्हणजे गारवा पावसाचा. ठीक आहे मंडळी, तर हा गारवा आपण मिळवण्यासाठी बरेचसे लोक, बाहेरचे लोक पण, माझे मित्रमंडळी किंवा ज्येष्ठ माझे जे चाहते आहेत लोक आहेत, ते आंबोली आणि चौकूळ या ठिकाणी पर्यटन पसंती करतात. तर अशाचप्रमाणे मंडळी, काल मी एक व्हिडिओ शूट केलेला आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की मडकई धबधबा आंबोली चौकूळवरनं कमसे कम नाही म्हणजे तीन ते चार किलोमीटर आहे. आणि त्या ठिकाणी मंडळी आपल्याला जायचं असेल तर कमसे कम बाबा फॉल्स याच्या अगोदर लागतं, दोन किलोमीटरच्या अगोदर. तिथनं थोडंफार चलत चालत जावं लागतं, कारण तिथं रोड वगैरे काय नाही आहे मंडळी. तर अशाप्रमाणे ह्या चौकूळ गावाची ख्याती आहे आणि आंबोली चौकूळ गावाची एक ख्याती सुंदर अशी बनलेली आहे. तर मंडळी असेच आपण पुढे व्हिडिओ शूट करणार आहोत. आता तर खरं खरं मोसम आलेलं आहे पावसाचं, काही व्हिडिओ शूट करण्यासाठी वेगवेगळे काही आणि काही बिग पॉईंट आहेत पाहण्यासाठी, तर त्या ठिकाणी आपण जाणार आहोत. ठीक आहे मंडळी.